Hello everyone, मी रोहित. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Rev with Rohit. मित्रांनो, आज मी एक वेगळा व्हिडिओ बनवतोय, कारण ला- मागे एक मी व्हिडिओ अपलोड केला होता माझ्या रायडिंग कलेक्शनबद्दल. आज त्या प्रकारे एक व्हिडिओ आहे. मित्रांनो, हे माझं रायनॉक्सचं स्टेल्थ एअर टुरिंग जॅकेट आहे. मित्रांनो, मार्केटमध्ये खूप सारे ब्रँड अवेलेबल आहेत. रायडा आहे, डी एस जी आहे, एक्झॉर आहे, खूप सारे आहेत, कोड आहे. सो तरी पण हे जॅकेट लोक अजून पण का घेतात? कारण ह्या प्राइस सेगमेंटमध्ये मार्केटमध्ये खूप सारे जॅकेट्स अवेलेबल आहेत, तरी पण हे लोक जॅकेट का घेतात, त्याच्या मागचं आज मी कारण सांगणार आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी चार पाच पॉईंट कव्हर करणार आहे. पहिली गोष्ट, हे जॅकेट कोणत्या मटेरियलपासून बनलं आहे. दुसरी गोष्ट, या जॅकेटवरती कोणते प्रोटेक्शन यूज केलेत, माझा रायडिंग एक्सपिरियन्स, लास्टला प्राईस सांगणार आहे या जॅकेटचे मी. सो व्हिडिओ पूर्ण बघा. सो व्हिडिओ पूर्ण बघितला तुम्हाला जर इन फ्युचर कोणतं जॅकेट घ्यायचं असेल तर तुम्हाला त्याचा जॅकेट घेताना त्याचे हेल्प होईल. तर सो तुम्ही एक परफेक्ट जॅकेट चॉईस कराल. सो हा व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. मित्रांनो, हे आहे आपलं रायनॉक्सचं जॅकेट. जसं मी सांगितल्याप्रमाणे हे जॅकेट ना मित्रांनो, तुम्हाला सांगू, सिक्स हंड्रेड डी फॅब्रिक पॉलिस्टरपासून हे बनलं जातं. सिक्स हंड्रेड डी काय आहे नक्की तुम्हाला सांगतो. जे आपले नॉर्मल हुडीज वगैरे असतात, जॅकेट असतात, त्याला टू हंड्रेड जी एस एमचा वगैरे धागा, जेवढा नंबर मोठा, आता समजा सिक्स हंड्रेड डी, डी म्हणजे डॅनि डी म्हणजे डॅनियल, ठीक आहे. सो सिक्स हंड्रेड डी म्हणजे तेवढा त्याची स्ट्रेंथ. सो हे पॉलिस्टर फॅब्रिक यूज केलंय, त्याच्यामुळे हे जॅकेट एक मजबूत बनतं. आणि तुम्ही बघू शकता हे जॅकेट, आणि ह्याला एकदम मजबूत स्टिचिंग केले because of Rynox एक ब्रँड आहे. सो त्याच्यामुळे ते लोक ब्रँडची व्हॅल्यू ठेवतात, त्याच्यामुळे ते लोक परफेक्ट स्टिचिंग करतात त्याच्या. आणि दुसरी गोष्ट, ह्या जॅकेटला ना इथे एल्बो आणि शोल्डरला कॉर्ड्युरा यूज केलंय. कॉर्ड्युरा एक असं मटेरियल असतं, एक हा एक असं प्रीमियम फॅब्रिक ब्रँड आहे आणि त्याच्यामुळे हे जे कॉर्ड्युरा असतं, कॉर्ड्युरा पासून तुम्हाला सांगू army, militaries gears, adventures gears बनवले जातात. त्याच्यामुळे हे खूप हलकं सुद्धा असतं आणि त्याच्यानंतर मजबूत असतं खूप. जेव्हा आपण इम्पॅक्ट होतो या एरियाला तर ते फाटत नाही, त्याच्यामुळे आपल्याला खरचटत नाही, अजिबात बिलकुल खरचटत नाही. सो त्याच्यामुळे काय होतं, आपलं जॅकेट तर फाटत नाही, फाटलं नसलं तरी आपल्याला एरियाला आपल्याला मार नाही लागत, तो मेन आहे. सो आणि दुसरी गोष्ट, Rynox is a brand, so त्यांनी त्या एकदम परफेक्ट स्टिचिंग केलंय. तुम्हाला असं कुठं दिसणार नाही की वर खाली कुठे काय झालेलं. त्याच्यामुळे काय होतं, एक जॅकेटला मजबूती निर्माण होते. सो तुम्ही एक हेवी फील होतं एक जॅकेट, म्हणजे एकदा घातल्यावरती असं कॉन्फिडन्स येतो एक वेगळा. सो हे असं एक मटेरियल आहे. याचा सेफ्टी मित्रांनो, सेफ्टीमध्ये ह्या जॅकेटमध्ये आपल्याला एल्बोला एल्बोला मिळतो लेवल टूचे प्रोटेक्शन, शोल्डरला लेवल टू, चेस्टला लेवल टू आणि बॅकला level two. C certified level two protection आणि इटालियन सेफ्टी आहे. आणि त्याच्यामुळे मित्रांनो, मार्केटमध्ये दोन लेवल आहेत अजूनपर्यंत माझ्या माहितीप्रमाणे. पहिले एक लेवल वन, एक बेसिक प्रोटेक्शन असतं, दुसरं असतं लेवल टू. मित्रांनो, लेवल टू मध्ये काय होतं, जेव्हा आपण क्रॅश होतो, जेव्हा जमिनीवरती पडतो, रोडवरती पडतो जोरात, तेव्हा जे प्रोटेक्शन आहेत ना, आपल्या हाडांना जो मार आहे तो ऑब्झर्व करतं, डायरेक्ट इम्पॅक्ट करत नाही. त्याच्यामुळे आपल्याला इजा खूप कमी होते, आपले फ्रॅक्चर्स खूप कमी होतात. सो मित्रांनो, रायडिंग गिअर खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही असं नॉर्मल जरी पडलात रोडवरती खूप आपल्याला लागतं, पण तुम्ही रायडिंग गिअर घातला असाल तर वाचण्याचे खूप चान्सेस असतात. मेन म्हणजे आपल्याला खरचटत नाही, आपलं आपले हाडं फ्रॅक्चर होत नाही. सो त्याच्यामुळे जॅकेट घालणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि त्या आणि तुम्हाला सांगतो, हे जॅकेट टुरिंग जॅकेट असल्यामुळे ह्याला व्हेंटिलेशन खूप आहे, three full three D mesh ventilation आहे. सो ह्या भागाला पूर्ण हिथून हिथून हा जो एरिया आहे पूर्ण, हा पूर्ण मेश आहे, त्याच्यामुळे इथून एअरफ्लो होतो चांगला. आणि मित्रांनो, हे जॅकेट लोक का घेतात ह्याचा मेन रिझन मला आता समजलंय, कारण मी हे जॅकेट गावाला जाते वेळी तीन चार वेळा घातलंय. गाव तुम्हाला माहितीच असेल, लांजा आपल्या कोकणामध्ये, आपली स्वर्गनगरी. सो तिकडे आपण जातो मे महिन्यामध्ये वगैरे, गरमी खूप असते, पण तरी पण हे लोक रायडिंग जॅकेट का घालतात माहिती आहे का, रायनॉक्सचं स्टेल्थ एअर? कारण हे जॅकेट तुम्ही तिन्ही वेदरला यूज करू शकता, समर, विंटर अँड मान्सून. मित्रांनो, गरमीमध्ये काय होतं माहिती आहे, हे जॅकेट काळे असल्यामुळे हीट खूप आपल्याला फील होते, पण इथे जो थ्री डी मेश दिलाय त्याच्यामुळे जॅकेटमध्ये खूप एअरफ्लो होतो. म्हणजे मेन म्हणजे काय माहिती आहे, एकदा आपण जॅकेट घातला नाही पण थांबलो का आपल्याला भिजायला होतं, एवढं गरम होतं. पण एकदा आपण हायवेला चाललो, जेव्हा आपण गाडी चालवायला लागतो, आपल्याला याच्यामध्ये एअरफ्लो नीट होत असल्यामुळे आपल्याला खूप गरम होत नाही. आणि जर तुम्हाला जर थंडीपासून संरक्षण करायचं असेल ना तुम्हाला, तर तुम्हाला थर्मल लाईन घ्यावाच लागेल, नाही तर आपलं नॉर्मल जॅकेट किंवा हुडीज घाला, त्याच्यावरती जॅकेट घाला. जर आपल्याला स्वस्तात मस्त करायचं असेल, कारण मी तर तेच करतो, मी काय थर्मल लायनर वगैरे घेतलाय नाही. सो त्याच्यामुळे काय होतं, एअर इथे मेश एअरफ्लो असल्यामुळे आपल्याला गरम नाही होत ऑल टाइम. आणि दुसरी गोष्ट, याला ना आपण पावसामध्ये पण हे पावसाच्या हलक्या सरी येतात, जेव्हा रिमझिम पाऊस येतो तो पण झेलू शकतो, कारण ह्या जॅकेटवरती पूर्ण डी डब्ल्यू आरचं कोटिंग केलेलं आहे, त्याच्यामुळे थोडाफार जो रिमझिम पाऊस असतो त्याच्यामुळे याच्यावरती पाणी नाही राहत, थोडं निघून जातं. हेवी पाऊस असला तर भिजायलाच होतं. सो त्याच्यामुळे ते एक गोष्ट लक्षात घेता येईल ह्या जॅकेटबद्दल. त्याच्यानंतरचा पॉईंट मुद्दा आहे की ह्या जॅकेटला फिटमेंट. मित्रांनो, फिटमेंट खूप महत्वाची असते, कारण तुम्हाला सांगतो, हा माझा एल्बोचा इथला आर्मर आहे, ठीक आहे. जर इथे मी फिटमेंट you नीट जर त्याचा फिटमेंट केली नाही, लूज ठेवला असा पूर्ण, तर काय होणार, हा एल्बो गार्ड आहे हा तो लूज होणार. जेव्हा आपण बाईकवरून क्रॅश होतो, हा आर्मर हलला की आपल्या ह्याला इम्पॅक्ट होणार, हाडाला इम्पॅक्ट होणार. जर तुम्ही रायडिंग जॅकेट घातला तरी त्याचा काय फायदा नाही, कारण तुम्ही डायरेक्ट आर्मर हा हल्ल्यामुळे तुमच्या हड्डीवरती मारताना फ्रॅक्चरच होणार. सो तुम्ही जेव्हा जॅकेट घाल घालाल तेव्हा त्याची फिटमेंट प्रॉपर करा. आपले आर्मर्स टाईट आहेत का बघा त्यांच्या पोझिशनवरती, जेणेकरून ते इम्पॅक्ट वरती हलणार नाही. सो त्याच्यामुळे ही इथे त्यांनी फिटमेंट दिली आहे पूर्ण. इथे एक आहे, हा इथे एक आहे वेलक्रोचा आणि इथे एक आहे. इथे तुम्हाला कफला चेन दिले, सो त्याच्यामुळे इथे लूज करता येतं, टाईट करता येतं, दोन्ही साईडला आहे. मेन म्हणजे आपण हे जे जॅकेट जेव्हा लॉक करतो, इथे सुद्धा त्यांनी वेलक्रो दिले आणि इथून सुद्धा आपण फिटिंग करू शकतो दोन्ही साईडला. हा इथे एक आहे, बघू शकता, पूर्ण फिट होतं. जेवढं जॅकेट फिट, आर्मर्स प्रत्येक जागेवरती असतील, जेव्हा आपण इम्पॅक्ट होणार आपला जेव्हा गाडीवरून, आपल्याला अजिबात नाही लागणार, कारण आर्मर्स त्यांच्या योग्य जागेवरती असणार. सो फिटमेंट खूप इम्पॉर्टंट आहे. रायडिंग जॅकेट घ्यायचं म्हणून घेऊ नका, लूज घेऊ नका, एकदम पण टाईट घेऊ नका. परफेक्ट जॅकेट घ्या, थोडा रिसर्च करा यूट्यूबवरती, त्याच्यानंतरच घ्या. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला नक्की कळेलच कोणतं जॅकेट घ्यायचं ते. सो तुम्ही बघू शकता पूर्ण फिटमेंट खूप आहे. आणि मित्रांनो, हे जॅकेट ना तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो याची, हे टुरिंग जॅकेट असल्यामुळे ह्याला दोन खिसे येतात, मजबूत पॉकेट येतात. ह्याच्यामध्ये वॉटर रेजिस्टन्स आहेत, कारण मी पावसामध्ये एकदा हेवी रेनमध्ये यूज नाही केलंय, सो ह्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. आणि दुसरी गोष्ट, ह्या आपण हे टुरिंग सेगमेंटमध्ये जॅकेट असल्यामुळे ह्या जॅकेटला तुम्हाला दाखवतो मागे, इथे हा बघा, हा इथे एक पॉकेट आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही दोन लिटरचा हायड्रेशन ब्लॅडर ठेवू शकता. सो तुम्हाला हायड्रेशन बॅगचे तुमचे पैसे वाचतील हे जॅकेट घेतल्यावरती, कारण ह्याच्यामध्ये ब्लॅडर आरामात राहतो दोन लिटरपर्यंत. सो तुम्ही जर हायवे टुरिंग खूप लॉंग लॉंग राईड करत असाल त्याच्यासाठी हे बेस्ट आहे. आणि तुम्ही बघू शकता. आणि याच्यामध्ये मित्रांनो तीन चार कलर्स अवेलेबल आहेत. एक ब्लॅक कलर तर आहे, सगळ्यांचा फेवरेट कलर हा ब्लॅक कलर आहे. अजून दोन तीन कलर आहेत त्याच्यामध्ये. आणि मित्रांनो लास्टला या जॅकेटची प्राइस, जेव्हा मी हे जॅकेट घेतलं होतं अराउंड नाईन थाउजंड फाय हंड्रेडच्या अराउंड होतं. आता ह्या जॅकेटची किंमत झाली आहे टेन थाउजंड फाय हंड्रेड. ते प्रत्येक वेबसाईटवरती वेगवेगळे दाखवते. तुम्ही रायनॉक्सच्या साईटवरती जा, ten ten thousand three hundred fifty rupees काहीतरी याची जॅकेटची प्राईस दाखवते. सो एक all time favourite, all time मजबूत जॅकेट, तिन्ही वेदर कंडिशनसाठी. आणि रायनॉक्स एक इंडियन ब्रँड असल्यामुळे त्यांनी इंडियनच्या वेदर कंडिशन कंडिशननुसार हे जॅकेट बनवलं आहे. सो रायनॉक्स त्याच्या त्याबद्दल खूप खूप thank you तुम्हाला.
आणि तुम्ही बघू शकता, हे इथे रिफ्लेक्टर दिलेले आहेत, हाय विज रिफ्लेक्टर. ह्याचा फायदा खूप रात्रीच्या वेळेला येतो. ह्याच्यावरती जेव्हा लाईट पडते समोरच्या गाडीची, हे खूप चमकतात रिफ्लेक्टर असल्यामुळे. त्याच्यामुळे आपलं अजून एक सेफ्टी निर्माण होते. समोर पाठच्या गाडीवाल्याला समजतं पुढे एक रायडर चाल गाडी चालवतोय, सो आपल्यापासून एक डिस्टन्स होतो. पण सो तुम्ही बघू शकता, असा एक ओव्हरऑल हे जॅकेट आहे आपलं. जर तुम्हाला जर हे रायडिंग जॅकेट घ्यायचं असेल तर नक्की घ्या, कारण खूप हे युजफुल टुरिंग आणि कमी प्राईजमध्ये सध्याच्या कंडिशनमध्ये खूप सारे मार्केटमध्ये ब्रँड्स अवेलेबल आहेत. तुमची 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 चॉईस आहे. प्रत्येकजण प्रत्येक आपापला आपल्या मताप्रमाणे तुम्ही ब्रँड सिलेक्ट करू शकता. खूप सारे आहेत प्रत्येक याच्यामध्ये. प्र आता रायडिंग कम्युनिटी खूप वाढल्यामुळे खूप साऱ्या कंपन्या उतरल्या आहेत मार्केटमध्ये रायडिंग गिअर्स घेऊन. सो तुम्ही व्यवस्थित पूर्ण लक्षपूर्वक बघा, त्याची क्वालिटी बघा, त्याच्यानंतरच घ्या, कारण ही वन टाइम इन्व्हेस्टमेंट असते. सो त्याच्यामुळे तुम्ही घेऊ शकता. आणि मित्रांनो, हा जॅकेटबद्दल काय इन्फॉर्मेशन माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि मला सांगा की तुम्हाला अजून काय याच्याबद्दल इन्फॉर्मेशन हवे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Rev with Rohit. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.